कसे काय जिंकले? हां.
रेड कलरची होती.
हां.
ती दिसली नाही.
हां.
म्हणून ती इनविजिबल झाली.
हां.
तर इनविजिबल कारची पॉवर परत गेली आहे.
हां, पण जिंकले कसे काय?
आणि ना जिंकला बाबा.
कसं काय? गाडी तर मागं होती आमच्या.
गाडी माग असली.
हां.
पण इनविजिबल असली.
हां.
विजिबलची पॉवर कमी असती.
हां. हां.
इनविजिबलची पॉवर
जास्त असते.
जास्ती असते.
वा बर.
म्हणून इनविजिबल नसलं तर आपण त्याला मारू नाही शकत.
हम्म.
म्हणून इनविजिबलची पॉवर जास्ती.
हम्म. शर्यत कशी जिंकली सांग.
सांगू नाही तुला.
कारण की आपण त्यांच्या पुढे जाऊ शकतो.
हां.
पण त्यांना बघू नाही शकतो.
हा.
माझी बिस्किटला आयशू दीदी भाकरी बिस्किट बोलतात.
का?
कारण की ते भाकरीसारखं लागतं आणि दीदीला भाकरी पण आवडत नाही, म्हणून ते ते बिस्किटच नाही खात.
मेगापिक्सेल ते कमी. हां.
माझ्या मावशीचं काय?
मावशी आणि भाची म्हणा. Photo video.
नाही हा. असंच म्हणजे कसं कारण आहेत का नाही त्याला काय? हां.
काय आई चिडल्या म्हणे.
कुठल्या आजीकडे चाललीस तू?
शुभदा आजी, गोरी आजी.
तुम्हाला काय वाटलं मी कुठल्या शाळेला आहे?
ए. खा लवकर दे.
जाऊ जाऊ.
चाव लवकर.
चाव धरावं तिला तुमच्याजवळ.
हां, मग खा लवकर ना तर आलो बघ.
खा, चावून खा.
ते घ्यायला लागते तर त्याशी.
बरोबर
अहो, तिने नवीन आहे.
बरोबर
मास्तर, दोन मी मारून दाखव.
तात्या, <laughs> कोण तात्या?
त्यांचं राम लक्ष्मण नाव आहे, तो काहीतरी अण्णांनी तात्या म्हणतो.
<laughs>
तशी नाव होतं ते. हां, परत मागे या, उजव्या अंगाच्या बरोबर.
वळल्यावर नाही कराय. कृपा ठेवले मी ना राय नाही ठेवले ते.
बरोबर चालेल ना?
हा, चाललंय, घ्या तुम्ही. आले खरं मास्तरांच्या वजनाने सुद्धा भराले.
सरळ जायचं, आत नाही बघा. डाव्या बैल वळायला लागतो का उजवा? गाडी कशी एक साईडला अशी ते इकडे वळायची तशी वळवी तसं वळायचं. समान उभा आहे. दोन्ही दांडीवर बसून समान करतात.
दोन्ही दांडीवर नाही उभा राहा तुम्ही.
हां, पण माणूस आता एक बाजूला बसला आणि गाडी पळते, एक बाजूला माणूस बसला आहे. आता उजव्या अंगाला भाग आहे, एक बाजूला पळून पडतो.